काय केलं म्हणण्यासाठी याच्यासाठी नाही, तर लोकांचे सगळं स्वप्न आमच्याकडे आहे. साडेतीन लाख लोकांनी ज्या वेळेला आपल्याला निवडून दिलं असते त्यावेळी ते सगळेजण आपलं भविष्य आमच्यात बघत असतात. आम्ही कसे बोलतोय, आम्ही कसे वागतोय, आम्ही खरोखरच काम करतोय काय. आणि मला खूप आनंद होतोय या तारळ्यातल्या या सगळ्या परिसरातल्या सगळ्या माणसांच्याकडे बघितल्यानंतर इथं बसलेली व्यासपीठावरची एकापेक्षा एक मोठी माणसं ज्यांच्याकडे बघून आम्ही सगळ्यांनी सुद्धा यांच्यासारखं व्हावं असं म्हटलं, अशी सगळी माणसं इथं आहेत. आणि त्याच्याही पेक्षा खूप मोठी श्रीमंत अशा पद्धतीची मनानं, विचारानं आणि कृतीनं श्रीमंत असणारे तुम्ही सगळी माणसं आहात. राजकारणात एखादा माणूस यशस्वी झाला तर काय करू शकतोय? बिन पैशाचा आमदार, बिन भांडवली आमदार म्हणजे मी. मी कोणाला नोकरी लावली नाही, मी कोणाला चिठ्ठी दिली नाही, मी कोणाचं कल्याण केलं नाही, पण मला एवढं सांगायला आनंद वाटतोय की तुम्ही सगळेजण इतके भरभरून अशा पद्धतीचं जे प्रेम व्यक्त करताय, हेच काम यासाठीच आम्ही सगळेजण आहोत. आणि अशाच पद्धतीचं काम करण्याची प्रेरणा आजच्या कार्यक्रमातून आपल्या सगळ्यांच्या साक्षीने घेतो. कृती समितीच्या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करेन, कारण वेड लागल्यासारखं त्यांनी काम केलं. एक तर मीटिंग अशी झाली की ते आमचे सन्माननीय आरोग्यमंत्री होते त्यावेळेचे राजेश टोपे साहेब, हे नियमात बसत नव्हतं. नियमात बसत नसल्यामुळं बैठकीत अर्धा तास तोडगा निघत नव्हता. मंत्रालयातल्या बैठकीत तोडगा निघत नव्हता. म्हटल्यानंतर श्रीधर चव्हाणांनी त्यांचा पाय धरला आणि म्हटले काही करा साहेब, काही करा. आता तो काय करेल, पाय लाथाडायची तेवढी वेळ आली, तो काय अजिबात बोलायला तयार नाही आणि हा काय पाय सोडायला तयार नाही. अशी एक परिस्थिती तयार झाली की शेवटी सगळ्याच्या सगळा राग मग मला पण जो आला होता तो त्या सगळ्या सेक्रेटरी व्यास म्हणून होते त्यांच्यावरती काढला. आणि व्यास आणि माझं भांडण लागायचं तेवढं थांबलं. बाकी मंत्री म्हटले बघूया फाईलचं काय करूया, पण आता थांबवू देत. या सगळ्या संघर्षानंतर मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचं अभिनंदन करेन. अशक्य ते शक्य करण्यामध्ये त्यांचं खूप मोठं सहभाग आहे, कारण या फाईलचा प्रवास हा तिथंच थांबला होता. मला तारळ्यातली माणसं आली की भीती वाटायची, आता यांना काय सांगायचं, कारण अगोदर एवढ्या आपण सगळ्यांनी आशा वाढवून ठेवल्या होत्या आणि नंतर मात्र आता होतंय की नाही अशी परिस्थिती होती. परंतु महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब झाले आणि एका कार्यक्रमाच्या निमित्तानं साहेब सांगित त्यांना सांगितलं, साहेब दोन तालुक्यातल्या हजारो लोकांचा प्रश्न आहे, लोक आ वासून बसले तर आम्हा सगळ्यांना फक्त तुमच्या मान्यतेची आवश्यकता आहे आणि तुम्ही जर ते केलं तरच होतंय. सेक्रेटरीचा रिपोर्ट निगेटिव्ह, डिपार्टमेंटचा रिपोर्ट निगेटिव्ह, सगळे दुनिया निगेटिव्ह, पैसे नाहीत, अमुक नाही तमुक नाही, सगळं निगेटिव्ह होतं. विशेष बाब या तारळ्यासाठी विशेष बाब झाली आणि यानंतर अभूतपूर्व अशा पद्धतीचं काम झालं. या परिसराचं, तारळ्याचं, तारळ्यातल्या व्यापाऱ्यांचं, आपल्या सगळ्यांचं आरोग्य सुधारण्यापासून गगनबावड्याचा आणि तुमचा संपर्क वाढेल, या परिसरातल्या रस्त्याचं काम अत्यंत चांगल्या पद्धतीने होईल, पलीकडच्या बाजूला येणारं पाणी जे आहे ते सगळं सध्या अतिशय चांगल्या पद्धतीने झाल्यानंतर सुजलाम सुफलाम शस्य श्यामलाम असं काम आपण करणार आहोत. पण त्या सगळ्या कामाची सुरुवात हनुमान मंदिराच्या निमित्तानं गुरव समाजातली सगळी माणसं बघितल्यानंतर खूप समाज समाधान वाटतं. आमच्या याकूब भाई आणि शौकत भाईंनी ज्या पद्धतीने आमच्या सगळ्यांच्यावरती प्रेम केलं आणि आमच्या सगळ्या मुस्लिम भगिनींनी इथं फराळाचं साहित्य आणलं ते बघितल्यानंतर खूप समाधान वाटलं. आज बारा बलुतेदारांचा आणि तमाम सगळ्या तारळेकरांचं जे काही उत्स्फूर्ततेतलं एक दर्शन आहे ते सगळं बघितल्यानंतर अजून प्रचंड काम या मतदारसंघातल्या सामान्य माणसासाठी, या मतदारसंघातल्या प्रत्येक कुटुंबासाठी आपण करावं अशा पद्धतीची भावना घेऊन, संकल्प घेऊन, प्रेरणा घेऊन हा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपणा सगळ्यांना शुभेच्छा देतो. अनेक विकास कामाचे.